Hello friends, royal chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण होळी पौर्णिमेच्या दिवशी करा खास उपाय, शुभ मुहूर्त, पूजाविधी, तसेच यंदा भद्राचे सावट आहे, काय करावे ते याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार ह्या दिवशी होळी पूर्णिमा आहे व चौदा मार्च शुक्रवार या दिवशी रंगांचा सण म्हणजेच रंगांची होळी खेळायची आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार शुक्ल पक्ष चतुर्दशी तिथी सूर्योदय सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटं भद्र सुरू होत असून रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे होळी दहन रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांनंतर करावयाचे आहे. पौर्णिमा व्रत तेरा मार्चला आहे. भद्रकाळामध्ये होळी दहन हे शास्त्रामध्ये निषेध मानलेले आहे, म्हणूनच होळी दहन भद्रकाळानंतर करावे असे म्हणतात. होळी दहनाचा मुहूर्त रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटापासून ते रात्री बारा वाजून अठरा मिनिटापर्यंत आहे. चौदा मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार पौर्णिमा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंत आहे, म्हणून दुपारनंतर रंगांची होळी साजरी करायची आहे. चौदा मार्च होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे, पण चंद्रग्रहणाचा प्रभाव भारतामध्ये होणार नाही, त्यामुळे या ग्रहणाचे सूतक मान्य नाही. भारतामध्ये ग्रहण दिसणार नाही, त्यामुळे कोणतेसुद्धा नियम पाळायची जरूरत नाही. होळीच्या दिवशी करा हे उपाय. होळीच्या दिवशी होळीच्या वेळी घरातील सर्व व्यक्तींनी एका वेळीच होळीला प्रदक्षिणा घालणे शुभ आहे. प्रदक्षिणा मारताना होळीमध्ये चणे, मटार, गहू, जवस जरूर घालावे, त्यामुळे धनलाभ होण्याचे अचूक उपाय आहे. होळीच्या दिवशी रात्री पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून सात प्रदक्षिणा माराव्या. असे केल्याने आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व बाधा दूर होतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी प्रथम देवळामध्ये जाऊन देवी देवतांना गुलाल लावावा, मगच होळी खेळावी. होळी पेटल्यानंतर त्यामध्ये कापूर टाकावा, त्यामुळे आसपास असणारी हानिकारक कीटाणू नष्ट होतात. होळी पेटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडे मोहरीचे दाणे अर्पित करावे व माता लक्ष्मीचे स्मरण करावे, त्यामुळे लक्ष्मी माताची कृपा होईल. होळीची पूजा कशी करावी व त्याचा नियम काय आहे?
हिंदू शास्त्रानुसार होळी दहन भद्रकाल नसताना पौर्णिमा तिथीमध्ये करायला पाहिजे. घरात सुख शांती समृद्धी येण्यासाठी होळी दहन करण्याच्या अगोदर होळीची पूजा करणे विशेष महत्त्वाचे आहे. होळी दहनाच्या वेळी आपला चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. पूजा थाळीमध्ये पूजेचे साहित्य म्हणजेच रोली, माळ, नारळ, धागा, हळकुंड, मूग, गुलाल व पाच प्रकारचे धान्य, गव्हाच्या ओंब्या व एक लोटा पाणी घ्या. होळीच्या वेळी घरातील व्यक्तींनी प्रदक्षिणा मारताना होळीला धागा बांधावा. मग विधिपूर्वक पूजा करावी व कलशामधील पाणी घेऊन अर्घ्य द्या. मग सूर्यास्तानंतर भद्र झाल्यानंतर होळी दहन करावी. होळीची राख खूप पवित्र मानली जाते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी होळीची राख आपल्या शरीरावरती लावावी किंवा त्याचा टिळक आपल्या कपाळावरती लावावा. त्यामुळे रो रोग निवारण होऊन दुःखाचा नाश होईल. होळी दहन करण्याच्या अगोदर परिवारातील व्यक्तींनी थंड होळीची पूजा करावी. त्यामुळे परिवारामध्ये सुख समृद्धी येऊन वाईट शक्ती दूर होतात. ही पूजा विवाहित महिला करतात. त्यामुळे परिवारामध्ये संकट येत नाहीत. संतान दीर्घायुषी व सुखी होते. आपणा सर्वांना होळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.